आणि हलगीवाले हलगी
संतोषजी भालेकर आपलंही स्वागत.
किरण ड्रायव्हर विंगकर अडतीस मध्ये गाडी आणण्यासाठी खाली जायचे. गाडी क्रमांक एकतीस मध्ये आता सुंदर गाडी पळवली त्याबद्दल पांढरा ड्रायव्हरसाठी दशरथ शेठ भिलारे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील बत्तीस सुटला. बत्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल तिकडे काळेवाडी करत आणि त्याच्या आड्याला बावधन करत अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला हात चलाकी म्हणावं लागेल ड्रायव्हरची.
कुंदनजी भालेकर आपलं या ठिकाणी स्वागत. सुंदर अशा थरारक आणि प्रेक्षणीय अशा शर्ती या ठिकाणी होत आहेत.
वळवा चला झेंडेवाले गाडी क्रमांक तेहतीस वळवा आणि गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या, अन्यथा पुढे आपल्याला हसण्याचा प्रसाद मिळणार आहे. पप्पू राजकर छत्तीस मध्ये गाडी आणण्यासाठी खाली जा. आणि गाडी क्रमांक बत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न.